नमस्कार, शेतकऱ्यांसाठी ठळक बातम्या. तुपकरांचा रक्तदाब वाढला, अन्नत्याग आंदोलनाचा चौथा दिवस, उपोषण सोडून मुंबईला या, कृषी मंत्र्यांचं आवाहन. नाफेड NCCFच्या कांदा विक्री नफ्यात शेतकऱ्यांना वाटा द्या, कांदा उत्पादक संघटनेसह शेतकऱ्यांची मागणी. मोफत शिलाई मशीन मिळणार, अफवेनेच महापालिकेत 20,000 अर्ज दाखल. छत्रपती संभाजीनगर. पिवळे, केशरी, शुभ्र रेशन कार्ड वाटप बंद, ऑनलाईन पद्धतीने वितरण होणार. सोयाबीन उगवले पण उरल्या काड्यात, सोयाबीन उत्पादनावर थेट परिणाम. Maharashtra विकसित भारताचे नेतृत्व करेल यासाठी प्रयत्न करूया, मुख्यमंत्र्यांकडून राज्यातील जनतेला गणेशोत्सवाच्या शुभेच्छा. हिंगोली बाजारात हळदीचे दर घसरले, सोयाबीनची स्थिती चिंताजनक. संत्रा बागायतदारांना हेक्टरी 50,000 रुपयाची मदत करा, किसान सभेची मागणी. सणासुदीत कोथिंबीरची पेंडी 60 रुपयांना, शेतकऱ्यांमध्ये समाधान. जळगावात भेंडी लागवडीला अनेकांची पसंती. सोयाबीनची भाववाढ होताच खरेदीदारांचा हमीभावाचा फंडा. दूध व्यवसायातून सामान्य शेतकऱ्यांच्या जीवनात आनंद, बाळासाहेब थोरात. विदर्भात पुढील 5 दिवस पावसाचा अंदाज, राज्याच्या अनेक भागात जोरदार ते मध्यम पावसाचा अंदाज. सोयाबीनला प्रति क्विंटल 6,945 रुपये दर देण्याची मागणी, शेतकरी संघटना. शिर्डी 4 महिन्यात 100% सौर शहर होणार. अमरावती जिल्ह्यात वर्षभरात 144 शेतकऱ्यांचा अपघाती मृत्यू. शिरोळ तालुक्यात पूरग्रस्तांना सानुग्रह अनुदान वाटप सुरू. सोयाबीन खरेदीसह इतर मागण्यासाठी मूर्तिजापूरमध्ये आंदोलन. जालना जिल्ह्यात 49% उपयुक्त पाणीसाठा. नगरमध्ये कांदा व्यापाऱ्यांवर हल्ला, लाखोंची रक्कम लुटली, दरोडेखोर फरार. बाप्पा पावला, शेतकरी कर्जमुक्ती योजनेतील प्रोत्साहन अनुदान जमा. कोल्हापूरमध्ये ठिबक सिंचनासाठी अखेर 123 कोटी रुपये मंजूर. आता शेतकऱ्यांना केंद्र सरकार दरमहा 3,000 रुपये पेन्शन देणार. PM किसान मानधन योजनेद्वारे शेतकऱ्यांना केंद्र सरकार दरमहा 3,000 रुपये पेन्शन देणार आहे. यासाठी शेतकऱ्यांना 55 ते 200 रुपयाचा प्रीमियम भरावा लागेल. अशाच प्रकारच्या शेतीविषयक बातम्यांसाठी आपले चॅनल नक्की सबस्क्राईब करा. धन्यवाद.